इंद्रायणीचं पसायदान. चोवीस ऑगस्ट. साहित्य साम्राज्याचा सुवर्णकाळ. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक दत्तप्रसाद गोस्वामी. सुगंधाच्या साम्राज्याला सीमा नसतात. एकदा तो हवेत दरवळला की अवघ्या अनंताचा होऊन जातो आणि अनंताला सुगंधित करत राहतो. सुरांच्या साम्राज्याचेही तसेच असते, तेही असीम असते. एकदाच सूर छेडले गेले की ते अनंताचे होऊन जातात आणि अनंताची तार छेडत राहतात. ह्या छेडण्यातून उमटणारं गाणं अनंत असतं, अनंताचं असतं. सुगंधाच्या आणि सुरांच्या साम्राज्यांना कवेत घेणारं साम्राज्य शब्दांचं असतं. शब्द सुगंधाला, सुरांना अक्षरकाया देतात. ह्या अक्षरकायेमुळे सुगंधाला, सुरांना रूप येतं. सुगंध आणि सूर नावारूपाला येतात. ह्या रूपामुळं सुगंधाचं आणि सुरांचं स्वरूप अधिकच दिलखुलास होतं. त्यामुळं सुगंधाचा आत्मा सुखावतो, सुरांचे आत्मे बहरतात. शब्दांच्या साम्राज्याचे बहुरंगी आणि बहुढंगी संभार एकात्म होतात आणि त्यातून साहित्याचं साम्राज्य आकाराला येतं. साहित्याच्या साम्राज्याला सीमा नसतात, स्थळाच्या आणि काळाच्याही. स्थळापरत्वे, काळापरत्वे अनभिज्ञ ठरणाऱ्या अक्षरकायेला आपल्या अक्षरकायेत रूपांतरित करून घेत माणसं साहित्याच्या आत्म्याला आपलंसं करून घेतात. आणि म्हणून साहित्यिक साहित्याच्या साम्राज्याचा स्थलातीत कालातीत सम्राट ठरतो. पण साहित्याची तार छेडणारा वाचकच नसेल तर ह्या सम्राटाची अवस्था सुगंध नसलेल्या फुलासारखी, संगीत नसलेल्या तारेसारखी, सूर ताल लय नसलेल्या वाद्यासारखी होऊन जाते. खरा साहित्य सम्राट आपला वाचक वर्गही घडवत असतो. ह्या वाचक वर्गात वाचनाच्या माध्यमातून संवादनाची, परिसंवादनाची, चर्चेची सुरेख सवय निर्माण करतो. त्यातून पुस्तकं वाचली पाहिजेत, त्यावर बोललं पाहिजे आणि सांभाळून बोललं पाहिजेत, कारण ऐकणारे असे तसे नाहीत, ते आधीच पुस्तकातल्या सुगंधात आणि सुरात खोलवर उतरलेले आहेत. ही चर्चा संस्कृती विकसित करतो.
महाराष्ट्रात ही चर्चा संस्कृती रुजविली साहित्य सम्राट नरसिंह चिंतामण केळकर यांनी. त्यांच्या ह्या चर्चा संस्कृतीमुळं इतरांचीही साहित्य साम्राज्य बहरली. चोवीस ऑगस्ट अठराशे बहात्तर ते एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस हा केळकरांच्या आयुष्याचा काळ साहित्य साम्राज्याचा सुवर्णकाळ ठरला. साहित्याचं सुवर्णयुग निर्माण करणारी चर्चा संस्कृती पुनरुज्जीवित करणं हे आजच्या साहित्यिकांपुढं खरं आव्हान आहे.